मस्त चमचमीत अंडा भुरजी आणि बटरमध्ये भाजलेले पाव दिसते ना एकदम भारी. घरी अंडा भुरजी आपण करतोच, पण गाडीवर मिळणारी अंडा भुरजी त्याला एक वेगळंच टेक्स्चर असतं, वेगळाच फ्लेवर असतो. आज आपण काही ट्रिक्स वापरून अगदी गाडीवर मिळते ना तशी चमचमीत अंडा भुरजी कशी करायची ते बघणार आहोत. रेसिपी सोपी आहे, फक्त काही टिप्स वापरण्याची गरज आहे. चला करूया भुरजी पाव.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत गाड्यावर मिळते ना तशी मस्त चमचमीत अशी अंडा भुरजी. आता आपण घरी पण अंडा भुरजी बऱ्याचदा करतो, पण जेव्हा आपण गाड्यावर ही भुरजी खातो ना त्याला एक वेगळाच मस्त स्वाद असतो, वेगळाच फ्लेवर असतो. तर आज मी ती त्याच चवीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. कसं आहे ना, शेवटी बाहेर जे खातो त्याला एक वेगळी चव असतेच, कारण त्यांची करण्याची पद्धत, त्यांची ती शेगडी किंवा ती गॅसची फ्लेम मोठी असते ना, त्यामुळं तो फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. पण घरीसुद्धा आपण बऱ्यापैकी तीच चव आणू शकतो, फक्त काही अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही अंडा भुरजी बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी तुम्हाला तीन ते चार लोकांना पुरेल एवढं प्रमाण घेतलेलं आहे. तर इथं मी दहा अंडी घेतलेली आहेत, ती फोडून घेतली एका बोलमध्ये, किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा फोडून वापरू शकता. अंडी छोटी छोटी आहेत म्हणून मी दहा घेतलीत, मोठी अंडी असतील ना तर आठ घेतली तरी पण पुरेशी होतील. आठ ते दहा अंडी फोडून घेतली. त्यासाठी तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे, तीन चांगले पिकलेले टोमॅटो एकदम बारीक चिरायचे. भुर्जीला कांदा टोमॅटो भरपूर घालायचा, मग त्याला चव चांगली येते. त्याचबरोबर आपल्याला लागेल दोन टेबलस्पून तेल, दोन टेबलस्पून बटर, थोडीशी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि चवीप्रमाणे मीठ. तर अंडा भुर्जीसाठी असा पसरट पॅन घ्यायचा किंवा पसरट कुठलंही तुमची जी काही कढई भांडी असेल ते घ्या. तर पॅन गरम करायला ठेवू. असं पसरट पॅन असेल ना तर भुर्जी छान मॅश करता येते. शक्यतो नॉनस्टिक वापरू नका, कारण मॅश करताना नॉनस्टिकचं जो कोटिंग आहे ते निघू शकतं. आता यामध्ये घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीने काढलेले, शुद्ध आणि केमिकल फ्री आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं, यामध्ये घालायचं आहे बटर. बटर अगदी वितळून द्यायचं नाही, बटर असं मेल्ट होत आलं की मग यामध्ये घालायचं आहे कांदा. आता कांदा गॅस मोठाच ठेवते मी आणि कांदा असं मऊ होईपर्यंत परतायचा आहे. कांदा असा खूप जास्त परतायचा नाही, नाहीतर भुर्जीमध्ये कचकच लागते. तर कांदा बघा तीन चार मिनिटात असा मस्त मऊसूद भाजला गेला आहे. कच्चा नाही आहे पण छान मऊसूद झाला आहे, करपवायचा नाही. कांदा भाजला की यामध्ये घालूयात टोमॅटो, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. सोबतच मी थोडंसं मीठ घालते आहे, म्हणजे टोमॅटो लवकर परतला जाईल. आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत याला असंच मोठ्या आचेवर परतून घेऊ. तुम्हाला अगदीच वाटलं की जास्त प्रमाणात bhurji करायची आहे तर सरळ मंद आच करायची आणि याला दोन तीन मिनिटासाठी झाकायचं. टोमॅटो पटकन मऊ होतो. आता हे काही फार नाही आहे, त्यामुळं मी याला परतून परतूनच चांगलं मऊ करून घेणार आहे. तर टोमॅटो एक तीन चार मिनटं चांगला परतला आणि हे बघा छान असा मऊ झालेला आहे. आता या स्टेजला मी काय करते, मॅशर घ्यायचा आणि याला थोडंसं मॅश करायचं. म्हणजे हा मिरची आपण याच्यात जी शिजवली ना टोमॅटो आणि मिरची, याचा फ्लेवर अगदी मस्त भुर्जीमध्ये उतरतो. टोमॅटो आपण अगदी मिनिटभर मॅश केला. आता यामध्ये पावडर मसाले घालू, हळद, मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर घालूया, मीठ चवीप्रमाणे आणि घालायचं आहे थोडंसं पाणी. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. कुठल्याही ग्रेव्हीमध्ये पावडर मसाले जेव्हा भाजत असतो त्यावेळी थोडंसं पाणी घालून भाजायचे, म्हणजे ते करपत नाहीत आणि पाणी घातल्यामुळं त्यांना थोडा वेळ मिळतो आणि ते चांगले शिजले जातात. याला दोन तीन मिनटं परतून घेऊ. तर हे बघा मसाले थोडेसे पाणी घालून परतले, मस्त तेल सुटले, मसाले चांगले भाजले गेले. गॅस कमी करूयात आणि यामध्ये घालायचे फे फोडून घेतलेली अंडी. आता अंड घातल्यानंतर याला लगेच हलवायचं नाही, हलवू शकतो पण त्याने ना bhurji तयार व्हायला वेळ घेते. मी काय करते नेहमी, अंडी अशी टाकली की गॅस मी कमी करते, याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं याला असंच ठेवायचं, म्हणजे अंडी थोडीशी अशी थिजल्यासारखी होतात आणि मग bhurji पटकन तयार होते. तर याला दोन तीन मिनटं आपण मंद आचेवर झाकून ठेवलं. आता बघा अंडी थोडीशी थिजलेली आहेत. आता ही अंडी आपल्याला अशी चांगली मोडून घ्यायची आणि याच्यामध्ये चांगली मिक्स करायची. जर अंड असं एकदम पातळ असतानाच आपण मिसळायला गेलो ना त्याला खूप वेळ जातो ती अंडी थिजायला, म्हणून आधी थोडा वेळ आहे तशीच ठेवायची, झाकायची आणि थोडीशी थिजली की मग याला मिक्स करायचं. आता ही अंडी आता इतकी पण पाहिजे तसे याचे चंक्स तयार झाले नाहीत. ही अंडी अजून थोडीशी घट्ट होईपर्यंत याला मध्यम आचेवर परतून घेऊ. अंदाजे दोन मिनिट लागतील. तर हे बघा याला मी दोन तीन मिनटं परतून घेतलं. आता बघा आपली परफेक्ट अशी bhurji तयार झालेली, म्हणजे अंड्याचे चंक्स चांगले असे तयार झालेले आहेत. आता यावेळी यामध्ये घालूयात काळी मिरी पूड आणि कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर, भरपूर कांदा आणि भरपूर टोमॅटो एकदम बारीक चिरलेलं. हे परफेक्ट अंडा भुर्जीचं सिक्रेट. याला मिक्स करायचं आहे.
आता इथंपर्यंत तर आपण अशी अंडा भुर्जी करतो, पण एक स्टेप मात्र आपण एक्स्ट्रा केली की अगदी परफेक्ट टेक्स्चर येतं. ते म्हणजे आता गॅस करायचा एकदम कमी आणि आपल्याला याला मॅश करायचं आहे. असं मॅश केल्यामुळं याला परफेक्ट टेक्स्चर येतं. त्याचसोबत यामध्ये जे काही असं खूप ओलं ओलं जे काही चंक्स असतात ना ते सुद्धा ते पाणी याच्यातनं बाहेर येतं, त्याची वाफ होते आणि अंडा भुर्जी परफेक्ट टेक्स्चरवर तयार होते. तर एक दोन मिनटं मंद आचेवर याला असंच मॅश करूयात. तुमच्याकडे जर पोटॅटो मॅशर नसेल ना तर आपला झाऱ्या वगैरे घ्यायचा किंवा तांब्याने पण तुम्ही याला मॅश करू शकता. तर एक दोन मिनिटं याला मॅशरने मॅश केलं आणि आता बघा भुर्जी किती मस्त टेक्स्चरवर तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी घालूयात पुन्हा भरपूर कोथिंबीर आणि उरलेलं बटर. तुम्हाला बटर कमी घालायचं आहे नाही घालायचं तरी पण चालेल. गॅस कमी ठेवून याला मिक्स करू आणि आपली ही मस्त चमचमीत अशी गाडीवर मिळते ना तशी मस्त अंड्याची भुर्जी तयार झाली. आता ही आपण आपल्या घरातल्या चपातीसोबत पण खाऊ शकतो. मला तर भाकरीबरोबर सुद्धा आवडते. ज्वारीची भाकरी असते ना, खूप गरम नाही, अशी थोडीशी गार झालेली ज्वारीची भाकरी किंवा शिळी भाकरी, त्याच्यासोबत मला अंडा भुर्जी खूप आवडते. मी तर काय करते, भाकरीचा पापुद्रा काढते, मध्ये अशी भुर्जी पसरते आणि असं आपण खातो ना पिझ्झा तसं खाते. मला तशी आवडते. तुम्हाला कशी आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाडीवर जी मिळते ना ती पावासोबत मिळते. तर मस्त ताटामध्ये अशी भुर्जी सर्व करायची, सोबत असं कांदा वगैरे कच्चा त्याच्यावर घालायचा आणि साईडला बटर लावून भाजलेले पाव, खूप भारी लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. नेहमी तुम्ही भुर्जी करताच, पण या पद्धतीने एक दोन एक्स्ट्रा स्टेप्स करा, बघा काय भुर्जी तयार होते. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.